इचलकरंजीत छत्रपतींचा जयघोष, नयनरम्य आतषबाजीने शिवतीर्थ परिसरात देव दीपावली. शिवप्रतिष्ठान इचलकरंजी यांच्या वतीनं शहरातील शिवतीर्थ परिसरात देव दीपावली निमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला. धारकरी शिवभक्त आणि नागरिकांच्या अलोट गर्दीत साजरा करण्यात आलेल्या या दीपोत्सवामुळे शिवतीर्थ परिसरात लखलखत्या दिव्यांनी नयनरम्य आतषबाजीने उजळून निघाला.
परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला फुलांनी सजवण्यात आले होते. ध्येयमंत्र प्रेरणामंत्र म्हणून दीपोत्सवाला प्रारंभ झाला. गजानन महाराज गुरुजी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून देव दीपावलीला सुरुवात करण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई, नयनरम्य आतषबाजी आणि शिवछत्रपतींचा जयघोष अशा जल्लोषी वातावरणाने शिवतीर्थ परिसरात चैतन्य निर्माण झालं होतं. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.